अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून शेवगावमधील खाटीक गल्ली येथे गोवंशीय जातीच्या जनावरांची कत्तल करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं शेवगावमधील कत्तलखान्यावर रविवारी रात्री 10:30च्या दरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे. या गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी शिवाजी ढाकणे, शंकर व्यवहारे, संजय दरंदले, सोमनाथ झांबरे, रणजित जाधव यांच्या पथकानं 5 डिसेंबर रोजी रात्री 10:30 वाजेच्या दरम्यान छापा टाकला असता तिथे सुमारे 200 किलो गोवंश जातीचं मांस मिळालं. याची किंमत सुमारे 42,000 इतकी आहे. तसेच या छाप्यामध्ये अफवान कुरेशी, मुजाहिद कुरेशी, सुभान सौदागर, आरफात कुरेशी, सर्व राहणार खाटीक गल्ली शेवगाव यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्यावर कलम 123, 271, 325, 3(5) नुसार कारवाई करण्यात आली आहे. प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले, अहिल्यानगर, शेवगाव.